मुंबई महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना संपूर्ण महाराष्ट्राचं आणि विशेषतः मुंबईचं राजकारण पुन्हा एकदा खळबळून उठलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर 3 महिन्यात निवडणुका घेण्याचे स्पष्ट निर्देश निवडणूक आयोगाला मिळाल्यामुळे आता कोणताही पक्ष निवडणूक टाळू शकत नाही आणि त्यामुळे सर्वच पक्षांनी आपापली गणितं मांडायला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर sharad pawar यांनी घेतलेली पत्रकार परिषद अत्यंत निर्णायक ठरते. ही पत्रकार परिषद नेमकी कशासाठी होती आणि या पत्रकार परिषदेत sharad pawar काय म्हणाले, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. एकीकडे महाविकास आघाडीत एकत्र लढण्याची इच्छा व्यक्त करताना sharad pawar यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट, uddhav thackeray यांची शिवसेना आणि इतर छोटे घटक पक्ष एकत्र बसून निवडणुकीचा निर्णय घ्यावा असं सुचवलंय. विशेषतः मुंबईबाबत बोलताना त्यांनी स्पष्टपणे नमूद केलंय की मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं शक्तिस्थान अधिक आहे, त्यामुळे त्यांचं म्हणणं विचारात घेतलं जाईल. याचा अर्थ असा की महाविकास आघाडीमधील uddhav thackeray यांचा मुख्य चेहरा असण्याची शक्यता दाट आहे. कधी कधी हे विधान ऐकून असं वाटतं की sharad pawar यांचं uddhav thackeray यांच्याकडे झुकतं माप आहे, पण याच वेळी एका वेगळ्याच राजकीय शक्यतेने जोर धरलाय, तो म्हणजे uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याचा संकेत. गेल्या काही दिवसांपासून माध्यमांमध्ये आणि राजकीय वर्तुळांमध्ये दोन्ही भावंडांच्या एकत्र येण्याच्या शक्यतेवर चर्चा रंगतायत. uddhav thackeray यांनी देखील आपल्या पक्षाच्या मेळाव्यात जे सगळ्यांच्या मनात आहे तेच मी करेन असं म्हणत अप्रत्यक्षपणे संकेत दिला. तर दुसरीकडे भाजपनेही आपला गड मजबूत करण्यासाठी रणनीती आखलेली आहे. शिंदे गट, मनसे, रिपाई आणि इतर प्रादेशिक पक्षांना सोबत घेऊन भाजप महायुतीच्या बॅनरखाली निवडणुकीला सामोरे जाण्याच्या तयारीत आहे. 2017 मध्ये शिवसेनेने स्वतंत्र लढून पहिला क्रमांक मिळवला होता, पण त्यावेळी भाजपनेही जवळपास तितक्याच जागा जिंकत सामर्थ्य दाखवलं होतं. त्यामुळे 2025 मध्येही भाजप पूर्ण ताकदीने उतरेल यात शंका नाही. अशात शरद पवारांची पत्रकार परिषद वेगळा राजकीय संदर्भ घेऊन समोर येते. त्यांच्या बोलण्यातून दिसतंय की ते स्वतःच या निवडणुकीचे फॅसिलिटेटर म्हणून भूमिका घेण्यास तयार आहेत. एकीकडे त्यांनी uddhav thackeray यांना महत्त्व दिलं, तर दुसरीकडे काँग्रेसलाही विसरले नाहीत. पवारांचा हा संतुलनाचा डाव त्यांच्या अनुभवी राजकारणाचं निदर्शक आहे. आज mahavikasaaghadi एकत्र आली तर ती निवडणुकीत सामर्थ्य दाखवू शकते, पण जर तिढा निर्माण झाला आणि प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढला तर विरोधकांना मोठा फायदा होऊ शकतो. तसंच भाजपने राज ठाकरे यांच्यासोबत युती केल्यास मराठी मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे, पण जर राज आणि उद्धव एकत्र आले तर ते चित्र पूर्णपणे बदलू शकतं. दोघांचे एकत्र येणं ही केवळ एक संधी नसेल तर ती मराठी अस्मितेचा पुनर्जन्म ठरेल असा विश्वास अनेक कार्यकर्त्यांमध्ये दिसतो.
यातच sharad pawar जर मध्यस्थी करत असतील तर त्यांच्या भूमिकेचा परिणाम नक्कीच मोठा असणार आहे. अशा स्थितीत बीएमसी निवडणूक म्हणजे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक उरत नाही, ती महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्याची दिशा ठरवणारी निवडणूक ठरते. कारण बीएमसीवर नियंत्रण मिळवलं तर शहराच्या विकासाच्या निर्णयांपासून ते माध्यमांतील वर्चस्वापर्यंत सगळ्या बाबींवर परिणाम होतो. विशेषतः शिवसेनेसाठी ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई आहे, कारण मुंबई ही त्यांची जन्मभूमी आहे. तर भाजपसाठी ती वर्चस्व मिळवण्याची आणि महत्त्वाच्या आर्थिक व प्रशासकीय यंत्रणांवर प्रभाव निर्माण करण्याची संधी आहे. काँग्रेससाठी ही निवडणूक पुन्हा ताकद सिद्ध करण्याची आणि राष्ट्रवादीसाठी म्हणजेच पवार गटासाठी ही निवडणूक एकत्रतेचा नवा प्रयोग सिद्ध करण्याची कसोटी आहे. त्यामुळे पुढील काही दिवस हे ठरवतील की 2025 मध्ये कोणता पक्ष मुंबईवर राज्य करणार आणि कोणाचा प्रभाव संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर वाढणार. सध्या एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, राजकारणात कोण कोणाच्या बाजूने या प्रश्नाला उत्तर देणारा काळ आला आहे आणि या काळात sharad pawar, uddhav thackeray, Raj Thackeray, Devendra Fadnavis, Eknath Shinde हे सगळेच नेते आपापले डाव टाकत आहेत. बीएमसी निवडणूक म्हणजेच मुंबईवर राज्य करण्याची चावी आणि ती चावी कोणाच्या हातात जाणार हे ठरवण्यासाठी पुढील 3 महिने अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, मुंबईवर कोणाची सत्ता येणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.